जवळपास 2 कोटीची मालमत्ता यांच्याकडे गहाण आहे. तो मंजूर कर्ज फक्त 15 लाख आहे. 15 लाखाचं कर्ज वितरित न करता बोजा बसवलेला आहे. मला अनेक समस्यांना समोर जावे लागते. बँकेविषयी तक्रार नाही, परंतु या दोन्ही अधिकाऱ्यांनी सहकार्य करणारे वरिष्ठ अधिकारी याविषयी देखील माझी तक्रार आहे, कारण त्यांनी मला न्याय वागणूक न देता संबंधित दोघे अधिकाऱ्यांची बेकायदेशीर बाजू घेत असल्याचे दिसते. असे ठराविक अधिकारी जे इगोस्टिक आहेत, त्यांच्यावरती बँकेने योग्य ती कारवाई करावी व जनसामान्यात आमच्या सारख्या प्रतिष्ठित व सेवा देणाऱ्या लोकांना न्याय द्यावा व यापुढे अधिकाऱ्यांवरती चाप बसावी. तसेच आम्हाला सर्व प्रकारचे आमचेच झालेले नुकसान, आर्थिक, मानसिक छळ व जनसामान्यात तसेच इतर ठिकाणी झालेली बदनामी याबद्दल दिलासा मिळावा, अशी मी या उपोषणामार्फत बँक प्रशासनास विनंती करत आहे. FIR आमच्यावरती दाखल आहे असं मला सुद्धा कळालेलं आहे, पण अजूनपर्यंत बँक प्रशासनाने मला FIRचा नंबर आणि FIRची कॉपी अर्जामार्फत आणि मेलमार्फत मी मागितलेली असून मला आजपर्यंत मिळालेली नाही. या संदर्भात मी नक्कीच न्यायालयात दाद मागणार आहे. मी यांच्या रिजनल मॅनेजरकडे गेलेलो आहे, दोन वेळा गेलेलो आहे. दुसऱ्यांदा त्यांनी मला स्पष्टपणे सांगितलं, मी, माझी पत्नी आणि मुलगा, यांनी मला स्पष्टपणे कॅबिनमधनं बाहेर काढलं आणि इथे यायचं नाही या शब्दात स्पष्टपणे सांगितलं. आणि त्यांनी सांगितलं की तुम्हाला जे काय आहे म्हणे वरणगाव शाखा व्यवस्थापक योगेश निघोट यांच्याकडे काय करायचं ते करा. तिथेही न्याय मिळाला नाही, तिथेही पत्रव्यवहार झाले, बऱ्याचशा गोष्टी झाल्या, पण तिथून न्याय मिळाला नाही. म्हणून मी LDM साहेबाकडे गेलो. LDM साहेबांनी माझ्या तक्रारीचा विचार केला आणि विचार केल्यानंतर मला उत्तर दिलं, आपको जो करना है बोले कर लो, आपको कोर्ट में पैर घिसना है घिस लो, आप ऐसे ही करते रहो, मेरी बैंक से बात हो गई, या शब्दात त्यांनी मला उत्तर दिलं. शेवटी मी RBIकडे गेलो. कोर्टात जाणं साधं नाही आहे, 10 वर्ष 5 वर्ष निर्णयाला लागतात माहिती नाही, पण मी शेवटी RBIकडे गेलो, ॲम्ब्युलन्सकडे गेलो. ॲम्ब्युलन्सकडे जाताना सुद्धा माझा अर्ज चुकला, त्यांनी माझा अर्ज 4-5 वेळा रिजेक्ट केला. पण शेवटी तुमच्यासारख्या लोकांकडनं माहिती मिळून मी RBIकडे व्यवस्थित माझं म्हणणं मांडलं. RBIने माझी दखल घेतली. RBIने दखल घेतल्यानंतर अशी माहिती मिळते की बँक ऑफ बडोदाला यांनी सूचना दिलेल्या आहे की यांचं मॅटर काय आहे, तर यांनी काहीतरी त्यांना कल्पना दिलेली आहे आणि यांनी असं पण सांगितलेलं आहे, त्याचा मेल मला पण दिला. जसं तुम्हाला गावामध्ये चर्चा आहे की डॉक्टरांवरती FIR दाखल आहे, चौकशी सुरू आहे, तसा मेल मला सुद्धा केलेला आहे की डॉक्टरांवरती, तुमच्यावरती, दोघं पती पत्नीवरती FIR दाखल असून वरणगाव पोलीस स्टेशन येथे FIR दाखल असून तुमच्यावरती चौकशी सुरू आहे. तर साहजिकच RBIने माझी जी कंप्लेंट आहे ती क्लोज केलेली आहे आणि क्लोज करण्याचं कारण साहजिकच हेच असेल की एका गोष्टीसाठी दोन ठिकाणी न्याय नाही मागता येत, हे आपल्या संविधानामध्ये लिहिलेलं आहे असं मला वाटतं.
तर या खोट्या माहितीच्या याने RBIने माझी कंप्लेंट बंद केलेली आहे. पण मला अजूनसुद्धा माहिती नाही माझ्यावरती FIR दाखल आहे किंवा नाही आहे. पण बँक म्हणताय की आमच्यावरती FIR दाखल आहे. तुमच्यासारखे लोक म्हणतायत, पत्रकार लोक म्हणतायत तुमच्यावरती FIR दाखल आहे, चौकशी सुरू आहे. गावातील मंडळी मला येऊन सांगताय की तुमच्यावरती FIR दाखल आहे असं सांगत आहे. आम्ही वरिष्ठां यांच्या बँक ऑफ बडोदाच्या वरिष्ठांपर्यंत सुद्धा तक्रारी केलेल्या आहेत. काही रजिस्टरने केलेले आहेत, काही मेलने केलेले आहेत, काही पोस्टाने केलेले आहेत, काही बँक ऑफ बडोदा वरणगाव शाखेमध्ये त्यांचे पत्र दिलेले आहेत, ते तिथे स्वीकारत नाही. पण या पत्रव्यवहारामध्ये मला काहीही निष्पन्न झालेलं नाही. मला असं वाटतं यांचे उच्च अधिकारी यांना पाठीशी घालत आहे असं दिसून येत आहे. अधिकाऱ्यांनी दखल न घेतल्यामुळे आज मला या ठिकाणी उपोषणात बसण्याची वेळ आलेली आहे.
प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी इथे बँकेच्या समोर इथे उपोषणाला इथे बसले. आज एवढं मोठं डॉक्टर्स वैद्यकीय क्षेत्रात काम करणारे हे जर कधी त्यांच्यावर अन्याय होतोय, हे वारंवार लढा देत आहे आणि त्याला जर बँक ऑफ बडोदा जर कधी प्रतिसाद जर कधी देत नसेल योग्य मार्गाने, आमचं म्हणणं आहे की आम्ही गैरमार्गाने करा, नियम डावलून करा असं नाही, परंतु त्यांच्यावर जो अन्याय होतोय त्याला आपण न्याय दिला पाहिजे. यासाठी जर तुम्ही 26 जानेवारीला इथे जर कधी येत नसाल तर या संदर्भात आपल्या प्रशासनाची तक्रार मी या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेब आणि अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांच्याकडे मी स्वतःच्या लेटर पॅडवर त्या माध्यमातून करणार आहे. म्हणजे याचा अर्थ तुम्ही या वरणगाव शहरात बँक चालवताय आणि या ग्राहकांना तुम्ही सेवा जर कधी त्या माध्यमातून देत नसाल आणि त्या ग्राहकावर जर कधी अन्याय करत असाल आणि त्याला न्याय देण्याच्या दिवशी आज प्रजासत्ताक दिन 26 जानेवारी आहे, त्या दिवशी जर तुम्ही इथे येऊन जर कधी त्यांना भेटत नसाल तर ही चुकीची बाब त्या माध्यमातून. याचा अर्थ तुम्ही या गावकऱ्यांची कोणत्याही प्रकारचा सन्मान किंवा त्यांना काही कोणत्याही प्रकारचा रिस्पॉन्स त्या माध्यमातून देत नाही आहे, याचं दुःख वाटते आहे. मी आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांना आजच मी मेल करणार आहे, निर्मला सीतारामन मॅडम यांनाही त्या माध्यमातून मेल करणार आहे की या प्रशासनावर आपण त्या पद्धतीनं या डॉक्टर साहेबांना इथे न्याय द्यावा आणि हे जे चालू असलेला प्रकार हा त्या माध्यमातून बंद करा. आम्ही नियमाच्या बाहेर जाऊन मदत करा असं म्हणत नाही आहे, जे नियमानुसार असेल ते नियम धरून सण डॉक्टरांना जो अन्याय होतो आहे तो अन्याय त्या माध्यमातून दूर केला पाहिजे अशा प्रकारची आमची भूमिका आहे. त्यासाठी आज 26 जानेवारीच्या दिवशी डॉक्टर साहेबांना आम्ही विनंती केली, सहाय्यक पोलीस निरीक्षक आदरणीय जनार्दन खंडेराव साहेबांनी विनंती केली, त्यांनाही पत्र दिलं की या तुमच्या लढ्यामध्ये आम्ही नियमानुसार योग्य ते हिच्यानुसार आम्ही तुमच्यासोबत त्या माध्यमातून आहे. त्याकरता हा लढा आपण इथे आज प्रजासत्ताक दिन आहे, इथे आपण आज उपोषण थांबवलं पाहिजे, कारण की शेवटी देश महत्त्वाचा आहे आपल्याला. त्याकरता डॉक्टर साहेबांनी विनंती मान्य केली आणि ते डॉक्टर साहेबांनी जे उपोषण इथे थांबवला आहे, तुर्तच थांबवला आहे. त्यांचं मी वरणगावकरांच्या वतीनं मनापासून त्यांना इथे आभार मानतो. त्यांचा जो लढा आहे त्या लढ्यामध्ये आम्ही त्यांच्यासोबत राहू. जिथे जिथे आमची गरज पडेल डॉक्टर साहेब तिथे तिथे सांगा, आम्ही तुमच्यासाठी आवाज उठवायला त्या माध्यमातून तयार आहे. त्यासाठी आपण सामूहिकरित्या प्रयत्न करूया. आमच्या
समस्या असेल किंवा तुमच्या जप्तीवर, तुमच्या प्रॉपर्टीवर जप्तीचा बोजा बँकेने बसवला असेल ते कशा पद्धतीने सॉल्व्ह करता येईल या अनुषंगाने आपण पालकमंत्री महोदय गुलाबरावजी पाटील यांच्यापर्यंत मांडू आणि त्यांना विनंती केली की तुम्ही आजच्या दिवस हा उपोषण स्थगित करा आणि त्यांनी या विनंतीला मान देऊन तूर्त स्थगित करा. पुढे भविष्यामध्ये जर का बोजा नाही उतरला तर या मोठ्या आपण उपोषण तुमच्यासोबत शिवसेना पूर्ण रस्त्यावरती उतरून तुमच्या पाठिंबा तुम्हाला देऊ आणि बँकेच्या विरोधामध्ये शिवसेना स्टाईलने आंदोलन छेडलं जाईल. त्यांनी ही विनंती मान्य केली आणि आज त्यांचं आमरण जे उपोषण होतं ते स्थगित केलं.